वसा जनसेवेचा, विकास सिंधुदुर्गवासियांचा. सिंधुदुर्गचे विकास पुरुष, मत्स्योद्योग आणि बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार नितेशजी नारायणराव राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री अजित राधाकृष्ण नाडकर्णी, कट्टर नितेश राणे समर्थक, माजी सदस्य ग्रामपंचायत फोंडाघाट, माजी संचालक सावंतवाडी अर्बन बँक, माजी संचालक फोंडाघाट एज्युकेशन सोसायटी, सदस्य कणकवली शिक्षण प्रसारक मंडळ. Madhav book centre, book sellers and stationers, पन्नास वर्षांची यशस्वी परंपरा. शीतल एजन्सी, सॅमसंग, व्हिडिओकॉन, ओनिडा कंपनीचे अधिकृत विक्रेते. फोंडाघाट बाजारपेठ, गांधी चौक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस सदतीस तेहतीस सत्तावीस, चौऱ्याण्णव वीस चौऱ्याऐंशी त्रेचाळीस शून्य शून्य. प्रॉपर्टी विकणे आहे. राधाकृष्ण अपार्टमेंट आणि शुभांजित सृष्टी. फोंडाघाट बाजारपेठेत दुकानगाळे आणि ब्लॉक विकणे आहेत. दुकानगाळे पाचशे पन्नास स्क्वेअर फूट, फ्लॅट सहाशे पन्नास स्क्वेअर फूट, सर्व परिपूर्ण एन ए प्लॉट. योग्य किंमत आल्यास देणे आहेत. फोंडाघाटमध्ये हवेलीनगरमध्ये पाच गुंठे, तीन गुंठे, अडीच गुंठे आणि पासष्ट गुंठे एक क्षेत्री जागा विकणे आहे. पत्ता फोंडाघाट बाजारपेठ, गांधी चौक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. संपर्क अजित नाडकर्णी, मोबाईल चौऱ्याण्णव बावीस सदतीस तेहतीस सत्तावीस आणि चौऱ्याण्णव वीस चौऱ्याऐंशी त्रेचाळीस शून्य शून्य.